Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील एम I D C जवळील खातगाव ते अंबिलोर रस्त्यावर आज दुपारी एक भीषण अपघात घडला. ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने वाहन खोल खड्ड्यात कोसळले आणि या दुर्घटनेत ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाला. गुलाब जमा चव्हाण वयवर्ष पस्तीस असे मृत चालकाचे नाव असून ते ट्रॅक्टर चालवत असताना अचानक वाहनाचा ताबा सुटला. ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल खड्ड्यात उलटला आणि गुलाब चव्हाण हे वाहनाबरोबर खाली पडले. दुर्दैवाने ट्रॅक्टर थेट त्यांच्या अंगावर पडल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच आरोग्यदूत जालमसिंग राजपूत, कैलास पालवे, बाळू चव्हाण, नटवर चव्हाण आणि इतर ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. गंभीर अवस्थेत असलेल्या चालकाला तातडीने उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या दुर्घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.
एक मिनिट, हा इकडे जा, या इकडे. सोड सोड सोड, बाजूला जा. चला उचला आरामात, घ्या आरामात, उचला. घ्या आरामात. चला वा वरती वा एकदम.
दोन जण जाय.
जा मला. हा हा, असं घे, घ्या, घे, घे, असं. घे पुढे असं, घे पुढे असं, सरका बाजूला. घ्या आराम, जाऊ दे पुढे थोडं अजून. घ्या पुढे थोडं. हा, राहू द्या, सरका आता बाजूला. हा, लावून घेतो सरका. चला बाळू, राहू दे, राहू दे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.